बाई, तिचं सौंदर्य, मादक काया, वासना, कामभावना एवढीच नसते ती मर्यादित. या पलीकडे समजून घेण्याचा प्रयत्न केला तर गवसत जाते भावना, वेदना, आत्मविश्वास, ईर्ष्या, वात्सल्य, सहजता, जिद्द यांचं एक अनोखं रसायन असलेली ती. ती आणि तिचं विश्व जाणून घ्यायचं तर मादी या पलीकडे जाऊन एकदा तिचा विचार करून बघ, म्हणजे समजू लागेल कदाचित तुला ती. कवितेचं शीर्षक आहे बाई. बाई म्हणजे शरीरापल्ल्याड डबडबलेलं असंख्य वेदनांचं, प्रश्नांचं एक गाव. अनुत्तरित वादळात गुरफटलेली ती, तिलाच तिचा लागत नाही ठाव. सहानुभूती देऊन कमजोर बनवण्यापेक्षा होऊन बघ तिची न डगमगणारी खंबीर नाव. कदाचित तेव्हा समजेल, उमजेल तुला ती. एकदा का तिने कोणाचा हात हाती घेतला तर ती शेवटपर्यंत मानते त्याला सर्वस्व. आणि तुला फक्त दिसतं ते शरीर. शरीराची भूक भागेलही रे तुझी कदाचित, पण जपता आलं तर जप तू तिचं अस्तित्व. बघ, कदाचित तेव्हा समजेल, उमजेल तुला ती. नजर रोखून बघतोस तू फक्त तिचा सुंदर सुडोल कमनीय बांधा. निरखून तिच्याकडे बघ एकदा, न्याहाळून नीट बघ तिचा चेहरा. दिसेल तुला मनाच्या खोल अंतरात लागलेला घाव गहिरा. ठोठावून दार बघ एकदा, हो पण हळूवार, तिच्या अंतर्मनाला धक्का लागू न देता. कदाचित तेव्हा समजेल, उमजेल तुला ती.
कवितेचे शब्द होते अक्षता गोसावी यांचे. खूप छान लिहिलंय. तुम्हालाही जर तुमच्या कविता आमच्या चॅनलवर सादर करायच्या असतील तर आमच्या इंस्टाग्राम IDला संपर्क करा किंवा ईमेल करा. इंस्टाग्राम ID आणि ईमेल ID डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. धन्यवाद.